जेव्हा स्क्रिप्ट आली ललित की आरपार आपण करतोय, तर तू रेडी आहेस का? तर ऑब्व्हियसली तू सांगितलं असेल की नाही, मला स्क्रिप्ट वाचावी लागेल, गोष्ट काय, का आवडली किंवा का असं वाटलं की आता केलं पाहिजे?
सगळ्यात आधी मी तर शोधत होतो एखादी रोमॅन्टिक फिल्म, कारण माझ्या अचानक लक्षात आलं की मी जे काही सिनेमे करतोय ते वेगवेगळ्या जॉनर मधले आहेत, पण माझ्या सगळ्यात आवडता आणि जवळचा जॉनर किंवा ज्याच्यामुळे माझी ओळख निर्माण झाली तोच मी त्याच्यापासून वंचित आहे.
हो.
तर रोमॅन्टिक फिल्म्स मी शोधत होतो, पण त्यातही मी काहीतरी चांगलं स्क्रिप्ट शोधत होतो किंवा असं स्क्रिप्ट शोधत होतो की जे मला रिलेट होईल किंवा मला असं वाटेल की ते लोकांना रिलेट होईल. तर जेव्हा गौरव ते स्क्रिप्ट घेऊन आला तेव्हा मला असं वाटलं की हे ते स्क्रिप्ट आहे, याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी आहेत, हे आत्ताच्या जनरेशनला कळू शकेल किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचेल असं हे स्क्रिप्ट आहे. त्यांचं म्हणणं, त्या कॅरेक्टर्सचं म्हणणं हे खूप आत्ताचं आहे, यंग आहे आणि जे फ्रेश जे तू म्हणतेस ते सगळं त्या स्क्रिप्टमध्ये होतं.